पूर्णा शहरातील नगर परिषदच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने पूर्णा येथील संस्कृत कॉलेज येथे वंचित बहुजन आघाडीची बैठक संपन्न झाली. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाने प्रदेशाध्यक्ष रेखा ठाकूर, जिल्हा समन्वयक अशोक सोनवणे यांच्या सूचनेनुसार जिल्हा अध्यक्ष मनोहर वावळे, युवा जिल्हाध्यक्ष तुषार गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत प्राध्यापक आम्रपाली केशव जोंधळे यांची वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पूर्णा नगर परिषदच्या नगराध्यक्ष पदासाठी अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आली. पूर्णा नगरपालिका आम्ही ताकदीने लढणार असल्याचे माध्यमाशी बोलताना परभणी जिल्हाध्यक्ष मनोहर वावळे म्हणाले. यावेळी मराठवाडा प्रशिक्षक प्राध्यापक डॉक्टर सुरेश शेळके, प्राध्यापक डॉक्टर केशव जोंधळे, युवा जिल्हाध्यक्ष तुषार गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष रवी वाघमारे, जिल्हा सल्लागार सुनील मगरे, अर्चना पंडित, जिल्हा उपाध्यक्ष दिलीप मोरे, सुनील गायकवाड, दिलीप हनुमंते, विनोद गायकवाड, श्यामसुंदर काळे, पृथ्वीराज जोंधळे, संजय श्रीखंडे, राधिका गोदने आदीसह अनेक कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
माझ्यावर जी पूर्णा शहरातील नगराध्यक्षपदी जी तुम्ही जबाबदारी दिली त्या जबाबदारीचे मी सोने करून दाखवेल, एवढेच मी तुम्हाला सांगू इच्छिते. आणि तुम्हाला पण एक जबाबदारी देते की
अरे मी नव्हतो, मीच आता आलो, 2 मिनिटं झाली. या.
मला एकदा संधी द्या. बाळासाहेब आंबेडकर यांचे मी ऋणी राहील, नेहमी ऋणी राहील.
आंबेडकर. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी जी पूर्णा शहराची जिम्मेदारी आपले जिल्ह्याचे अध्यक्ष मनोहर वावळे सर, शेळके सर व आपल्या इथले सर्व पदाधिकारी गायकवाड, रवी सोनकांबळे, आमचे श्यामसुंदर काळे, सुनील गायकवाड, माजी नगराध्यक्ष दिलीप हनुमंते, नटराज कांबळे, बालासाहेब काळे व इतर सर्व वंचितमध्ये जे सातत्यानं रोडवर काम करणारे आमचे जे कार्यकर्ते आहेत, या सर्वांनी जे निर्णय घेतला ते निर्णय आपण पणाला लावूया. नगराध्यक्षपदच असेल, नगरातले वार्डातले जे नगरसेवक असतील ह्यासुद्धा निवडणुकीमध्ये आपल्याला हिराहिरीने भाग घेऊन बाळासाहेबांचे कसे हात बळकट करता येतील या दृष्टीनं आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी जोमानं कामाला लागावं. एक मीच नगरसेवक आहे, मीच अध्यक्ष आहे अशी जर भूमिका आपण सगळ्यांनी घेतली तर मला वाटतं नगरपालिकेमध्ये आपले कमीत कमी एक 12 ते लोक जाऊ शकतात आरामशीर. जेव्हा केव्हा आपली वंचितची सत्ता येईल तेव्हा आपण या कॉलेजच नाही या गावाचा पूर्ण शहराचा विकास केल्याशिवाय राहणार नाही. या प्रसंगी पक्षांनी आणि कार्यकर्त्यांनी ही मोठी जिम्मेदारी आमच्यावर टाकली. त्या जिम्मेदारी पेलण्यास मी म्हणजे समर्थ आहे आणि पुऱ्या ताकदीनं ही नगरपालिकेची निवडणूक आपण लढूया. तुमच्या सगळ्यांचं तुमचं मनापासून मी आभार व्यक्त करतो.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पूर्णा शहरामध्ये होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निमित्तानं आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा मॅसेज आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आज या पूर्णा शहरामध्ये बैठकीचे आयोजन केलं होतं. आज या बैठकीला उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे नेते, आमचे नेते, वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा प्रशिक्षक आदरणीय प्राध्यापक डॉक्टर सुरेश शेळके सर, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय मनोहर भाऊ वावळे, त्याचबरोबर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे उपाध्यक्ष दिलीप मोरे साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी दुसरे वंचित बहुजन आघाडीचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष आदरणीय रविभाऊ वाघमारे, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा सल्लागार आदरणीय सुनीलदादा मगरे, या ठिकाणी या पूर्णा नगरीचे माजी उपनगराध्यक्ष आदरणीय दिलीपदादा हनुमंते, सुनीलदादा गायकवाड, वंचित बहुजन आघाडीमध्ये सातत्यानं काम करत असलेल्या आमच्या भगिनी अर्चनाताई पंडित, आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने वंचित बहुजन आघाडीचा नगराध्यक्षाचा उमेदवार या ठिकाणी आज घोषित झालेला आहे आणि त्या उमेदवाराचं नाव या ठिकाणी प्राध्यापक आम्रपालीताई प्राध्यापक केशव जोंधळे यांची घोषणा या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने झालेली आहे. आज या पूर्णा शहराची परिस्थिती बदललेली आहे. आज पूर्णा शहरातला बौद्ध समाजच नाही तर पूर्णा शहरातला प्रत्येक जाती धर्माचा व्यक्ती या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीकडे पाहायला लागलेला आहे. अनेक विषय या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीनं मार्गी लावलेले आहेत. आज वंचित बहुजन आघाडीकडं पूर्णा शहरातली मार्केट कमिटी एक वेगळ्या नजरेने पाहत आहे. आज या ठिकाणचा मुस्लिम समाजाला वंचित बहुजन आघाडीकडून अपेक्षा वाढलेल्या आहेत. आज माझ्यासोबत मातंग समाज मोठ्या ताकदीने या ठिकाणी उभा आहे. या ठिकाणचा ख्रिश्चन समाज असेल, या ठिकाणचा कुंभार समाज असेल, या ठिकाणचा लिंगायत असतील, या ठिकाणी पारधी समाजाचे देखील लोक आहेत. या ठिकाणी भटक्या विमुक्त्यामधल्या सर्व जाती धर्माचे लोक पूर्णा शहरात राहत आहेत. अनेक जाती धर्माचे लोक वंचित बहुजन आघाडीकडं एक वेगळ्या दृष्टिकोनातून पाहत आहे की या पूर्णा शहराचा चेहरा केवळ वंचित बहुजन आघाडीच या ठिकाणी बदलू शकते हे विश्वास त्यांना या ठिकाणी झालेला आहे. आज अनेकांचे फोन आम्हाला या ठिकाणी येत आहेत की वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार कोण आहे, वंचित बहुजन आघाडी कोणता उमेदवार देणार आहे. आज त्या सर्व लोकांना माहिती झाली असेल की आमच्या आपल्या वंचित बहुजन आघाडीचा चेहरा या ठिकाणी बसलेला आहे आणि या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला या ठिकाणी भरघोस मतांनी पूर्णा शहरातील लोक, पूर्णा शहरातील नागरिक, तरुण या ठिकाणी निवडून देतील ही अपेक्षा या ठिकाणी बाळगतो. या ठिकाणी सर्व मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. मी सर्व मान्यवराचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपल्या सर्वांचं वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या ताकदीनं तरुण देखील या ठिकाणी आलेला आहे. मी त्या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
आज पूर्णा नगरपालिका नगर अध्यक्षपदासाठी प्राध्यापक आम्रपालीताई केशव जोंधळे यांची आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर, जिल्हा समन्वयक अशोकभाऊ सोनवणे यांच्या सूचनेनुसार नगराध्यक्षपदाची घोषणा झालेली आहे. वंचित बहुजन आघाडी ही ताकदीनिशी पूर्णा नगरपालिका लढवणार आहे.
काय ध्येय धोरण राहतील?
वंचित बहुजन आघाडीचे जे ध्येय धोरण आहेत ते लवकरच आमचा जाहीरनामा आपल्यासमोर प्रकाशित होईल. त्यावर आम्ही सविस्तर लिखाणाच्या माध्यमातून आमचा जाहीरनामा सर्व समाजाला समावेशक, ज्या काही नगराच्या अडीअडचणी असतील, दळणवळण आणि अत्यावश्यक जे काही योजना शासकीय असतील किंवा रस्ते असतील, नाल्या असतील, जे काही प्रश्न असतील, विविध समस्या समाजांच्या, नागरिकांच्या, ते सोडवण्याचं काम आम्ही आमच्या नगराध्यक्षपदाच्या माध्यमातून नगराध्यक्ष होणारच आहे या माध्यमातून एवढं बोलू शकतो.
उमेदवाराची घोषणा कधी करणार आपण?
उमेदवाराची आपल्या नगरपालिकेच्या नगरसेवकांची घोषणा उद्याच्याला होऊन जाईल.
सर, आपण स्वबळावर लढणार का कुठल्या पक्षाची?
आमचं मित्रपक्ष म्हणून एका पक्षाशी बोलणं चालू आहे. ते जर झालं तर आमचं त्यांच्यासोबतही आम्ही कमिटमेंट पूर्ण करू वरिष्ठांचे निर्णय आल्यानंतर.